बंधूंनो, आपण जामनेर तालुक्यामध्ये जंगीपुरा या गावी आलेलो आहे. जंगीपुऱ्याचे प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे मोहनदादा गोसावी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांचे जवळपास 5000 केळी आहे आणि त्यांच्या केळीमध्ये भरपूर प्रमाणात करपा आलेला होता. तर त्यांनी kanbiosys कंपनीचं सुडो आणि मिलास्टिंके हे प्रोडक्ट सोडल्यानंतर पाचव्या दिवशी त्यांचा करपा स्टॉप झालेला आहे. तर त्यांचे आपण मनोगत जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी मोहन देवगिर गोसावी, जंगीपुरा.
Mobile number?
माझा मोबाईल नंबर 8788494015.
तर तुम्हाला काय हे सोडल्यानंतर किती दिवसात रिझल्ट मिळाला तरी पण?
हे मी सोडलं म्हणजे 4 दिवस पहिले सोडलं. चौथ्या ते पाचव्या दिवशी हे मला करपा एकदम स्टॉप मिळाला.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे तरी?
एकदम समाधानी.
करपा पूर्ण स्टॉप झाला, पूर्ण केळीवर करपा आलेला होता त्यांच्या.
हो, पूर्ण केळीवर करपा आला होता. करप्यामुळे हे झालं होतं, तर एकदम म्हणजे चौथ्या पाचव्या दिवशी रिझल्ट मला मिळाला.
आणि आपली पुरी ट्रीटमेंट kanbiosys कंपनीची.
Kanbiosys कंपनीचे सर्व टोटल लागवडीपासून तर आता हार्वेस्टिंगपर्यंत समजा.
बरं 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 बरं.
हो.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगता की बा करपा आल्यानंतर सुडोमिलास्टिन सोडा की नाही सोडा?
हो, बाकी शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की करपाला एकदम रामबाण इलाज आहे.
बरं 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 बरं.
हो.
धन्यवाद.
सुडोमिलॅस्टिन.
बाकी शेतकऱ्यांना मी हेच सांगेन की जर करपा आणि sigatoka जर तुमच्या प्लॉटवर आलेला असेल तर सुडोमिलास्टिनचं तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता आणि पाचव्या ते सहाव्या दिवशी त्याचे रिझल्ट बघू शकता.
हो, चौथ्याच दिवशी, चौथ्या ते पाचव्या दिवशी.
धन्यवाद.